सामाजिक बांधिलकीचे भान ठेवत मालेगावची अग्रगण्य मालेगाव मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेची मामको जनकल्याण ट्रस्टतर्फे गेल्या कित्येक वर्षापासून शालेय मुलांना प्रेरणा मिळावी म्हणून मालेगाव तालुक्यातील गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा आयोजित केला जातो. प्रतिवर्षानुसार याही वर्षी मालेगाव तालुक्यातील 10वी व 12वीतील सर्व शाळेतील प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांचा तसेच गुणवंत दिव्यांग विद्यार्थी व क्रीडा क्षेत्रात विशेष नैपुण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा अरोमा टाकीज सटाणा नाका येथे पुणे येथील प्रसिद्ध उद्योजक व विचारवंत शिवश्री प्रवीणदादा गायकवाड व मालेगाव येथील राजस्थान शिक्षण प्रसारक मंडळाचे सेक्रेटरी व उद्योजक गोविंद तोतला यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केला होता. यावेळी जवळजवळ 200 विद्यार्थ्यांचा गौरव शालेय किट व सर्टिफिकेट देऊन करण्यात आला. या प्रसंगी मंचावर राजेंद्र भोसले, चेअरमन गौतम शाह, ट्रस्टचे अध्यक्ष नंदू तात्या सोयगावकर, उपाध्यक्ष डॉक्टर अलका भावसार, सचिव अजय मंडावाला आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी प्रमुख अतिथी प्रवीण गायकवाड यांनी आपले अतिशय सुंदर व बहुमूल्य विचार मांडत उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ संचालक सतीश कलंत्री यांनी अतिशय उत्कृष्टपणे केले. बघूया सविस्तर Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय प्रवीणदादा गायकवाड, या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या शहरातील उद्योजक व्यापारी गोविंदजी तोतला, मालेगाव मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन गौतमजी शहा, मामको जनकल्याण ट्रस्टचे चेअरमन नंदूतात्या बच्छाव, उपाध्यक्ष अलकाताई भावसार, सेक्रेटरी अजयजी मंडावेवाला मामा, रवींद्रजी ओसवाल, आमचे अनेक मान्यवर संचालक समोर या ठिकाणी बसलेले आहेत. पण प्रवीण दादांसोबत या ठिकाणी आलेले उद्योजक राहुलजी पापड, अजयजी भोसले, या शहरातील अनेक नामवंत व्यापार क्षेत्रामध्ये काम करणारी आणि आपल्या व्यापार उद्योगात वेगळा ठसा उमटवणारी अनेक मान्यवर या ठिकाणी आले. मला सगळ्यांचा नामोल्लेख या ठिकाणी करावासा वाटतो, पण वेळेच्या अभावी मी सगळ्यांबद्दल आदरभाव या ठिकाणी व्यक्त करतो. कारण आजचा कार्यक्रम हा या जे कष्ट घेतली आणि आपलं येणारं जे मार्कशीट आहे, आपलं येणारं जे भविष्य आहे ते अधिक सुदृढ करण्याकरता व्यापक दृष्टिकोन आपल्याला मिळावा याकरता प्रचंड मेहनत घेऊन जे गुणवंत विद्यार्थी या ठिकाणी या तालुक्यातून नावारूपाला आलेले आहेत त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप द्यावी, त्यांना पुढची वाटचाल करू म्हणावं म्हणून याकरता आयोजन केलेलं आहे. मामको जनकल्याण ट्रस्ट मालेगाव मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेच्याच अंतर्गत मालेगाव मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेला 62 वर्ष होत आहे. 62 वर्षाच्या प्रदीर्घ वाटचालीमध्ये या बँकेचे संस्थापक आदरणीय हरलाल दादा अस्मर.
क्षेत्रात काम करीत असताना शिक्षण क्षेत्रातही काम करण्याची संधी मला मिळाली. देशाच्या प्रगतीसाठी सरकारे अनेक उपक्रम, योजना राबवित असतात, परंतु त्या थोड्या अपुऱ्या पडतात. भारतातील शिक्षण व्यवस्था आपण जितकी मजबूत करू, मुलांसाठी उच्च शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देऊ, चांगले रिसोर्सेस उपलब्ध करू, दर्जेदार शिक्षण व्यवस्था उभी करू, तितक्या लवकर आपला देश खऱ्या अर्थाने महासत्ता होईल.
की जीवनामध्ये शिक्षण किती महत्वाचं आहे. तर तुकाराम महाराज म्हणतात, तुकाराम महाराज शिक्षणाबद्दल म्हणतात, असाध्य ते साध्य करिता सायास, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. कुठलीही गोष्ट असाध्य असेल, होऊ शकत नाही असं वाटत असेल तर आपण अभ्यास केला तर ती गोष्ट साध्य होते. आणि म्हणून तुकारामाच्याच या शिक्षणासंबंधितील मार्गदर्शनापासून मी सुरुवात करतो. या ठिकाणी 10वी 12वी आणि त्यानंतर त्यांचे पालक, गुरुजन, शिक्षक या ठिकाणी सगळे हजर आहेत. भाषेच्या निमित्ताने, कधी धर्माच्या निमित्ताने, कधी अस्मितेच्या कारणाने आमच्या मुलांना एका मर्यादेमध्ये आपण अडकून ठेवण्याचा प्रयत्न करतो. कदाचित माझी ही गोष्ट कुणाला आवडेल असे मला वाटत नाही, कारण प्रत्येक जणाला एका मर्यादेमध्ये लहानपणापासून शिकवलेलं असतं. आपला देश, आपलं राष्ट्र, आपली भाषा, आपली जात, आपला धर्म, हे सगळं बरोबर आहे. पण जगभर एक चळवळ सुरू झालेली आहे, त्या चळवळीचं नाव आहे boundaryless country and peace. Boundaryless country and peace याचा अर्थ असा आहे की सीमा आता अस्तित्वात राहणार नाही.
कालांतराने जगभर शांततेचाच संदेश दिला जाईल. तो बुद्धांनी दिलेला आहे, महावीरांनी दिलेला आहे, सगळ्या महापुरुषांनी, सगळ्या धर्मांनी शांततेचाच संदेश दिला आहे. तरी पण अशांतता पसरवणारे लोक आहेत, म्हणून आम्ही असुरक्षित आहोत. आणि म्हणून जगभर जे चाललेले आहे त्याचं ज्ञान असावं म्हणून सांगतो की बाउंड्रीलेस कंट्री आणि पीस या तत्वावर जगभर आता एक चळवळ सुरू आहे की जगातल्या 8 देशाचे पंतप्रधान भारतीय आहेत. किती लोकांना माहिती आहे? तोतला साहेब, जगातल्या 8 देशाचे पंतप्रधान भारतीय आहेत. पोर्चुगलचा आहे, इंग्लंडचा पंतप्रधान कोण आहे? भारतीय आहे. मॉरिशसचा पंतप्रधान कोण आहे? भारतीय आहे. कॅनडाचा व्हाईस प्रेसिडेंट कोण आहे? भारतीय आहे. आता अमेरिकेची व्हाईस प्रेसिडेंट कोण आहे? भारतीय आहे. भारताचे लोक जगभरामध्ये पंतप्रधान, राष्ट्रपती तिथं जाऊन करिअर केलं पॉलिटिकल. जगातल्या 5 इंटरनॅशनल मल्टीनॅशनल कंपनीचे सीईओ कोण आहेत? भारतीय आहेत. 5 भारतीय. यात एक सुद्धा मराठी माणूस नाही, एक सुद्धा मराठी माणूस नाही. का? का? मानसिकता, तुमच्या मानसिकतेत बदल केला पाहिजे. आमच्या आईवडिलांचा प्रॉब्लेम काय आहे? मुलांना कौतुक म्हणून, हाऊस म्हणून, पैसा आहे म्हणून परदेशात शिकायला पाठवतात. परदेशात मुलगा शिकला की त्याचा ट्रेनिंग पिरियड चालू होतो. तो ट्रेनिंग पिरियड करायला लागतो. तो करता करता तो त्या शहराशी त्याची ओळख होती. तो तिथं स्थिर व्हायला लागला की वडील म्हणतो माझ्या छातीत दुखायला लागले, आई म्हणती मी म्हातारा झालोय, बाप म्हणतो की बाबा परत ये, तुझं इथली प्रॉपर्टी कोण काय. शिवाजी महाराजांनी एक प्रेरणा दिली होती, विचार दिला होता, अ तंजावर तह पेशावर अवघा मुलूक आपला. मराठ्यांनी अटकेपार पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या बाउंड्रीवर जाऊन झेंडा लावला शिवाजी महाराजांच्या प्रेरणे आणि विचाराने. आज जर शिवाजी महाराज आले, शिवाजी महाराज आज आले तर ते तंजावर पासून पेशावर पर्यंत म्हणणार नाही, ते म्हणतील दक्षिणेतला शेवटचा देश ऑस्ट्रेलिया आणि उत्तरेतला शेवटचा देश कॅनडा. म्हणून ते म्हणतील आता आमच्या मुलांना एक प्रेरणा देतील की अब ऑस्ट्रेलिया तहत कॅनडा, अवघा मुलूक आपला. जय जिजाऊ, जय शिवराय.
नीरज भाऊसाहेब, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मी आधी सांगितलं, कुमारी राधिका प्रदीप.
आता इयत्ता दहावीच्या गुणवंत मागासवर्गीय विद्यार्थ्यांची या ठिकाणी मी नावं वाचतो आहे. सत्कार करायला व्यासपीठावर जायचं आहे. हे आहे हे आपल्या सगळ्यांच्या डोळ्यात अंजन घालणार. अय्याज अहमद 65% विद्यार्थी हुशार दादाजी शिंदे रतिलाल फोटोमध्ये शक्यतो मला वाटतं आपल्या संजय मोरे विद्यार्थ्यांचा सत्कार करायचा आहे. कशिश बाबाजी वाघ शिवाजी त्या बँकेचे ज्येष्ठ संचालक यश मिळालेला आहे आणि तो दहावीमध्येही त्याला शिक्षणामध्येही तो मागं राहिलेला नाही. शिक्षणामध्ये या ठिकाणी बक्षीस समारोहासाठी नितीन लिंगायत पावरा, त्यानंतर चेतन वाल्मिक बच्छाव ठाकरे ठाकरे ओके आहे. कृष्णा दिलीप कुवर या ठिकाणी जे फोटोग्राफ संतोष गोरवे, रितिका लक्ष्मी, संदीप सावंत कौतुक करतो. नंतर उत्कर्ष संजय महाजन 97% मार्क, चिरंजीव खुशाल दादासाहेब कोमल आहे, आहे. युवा फिरदोस निसार अनवर JP girls 9.7% Zainab Mubin Tariq Ahmad Anwar CS हायस्कूलची विद्यार्थिनी, येथील ही विद्यार्थिनी मळगावची विद्यार्थिनी, त्यांचा मित्र चिरंजीव नक्ष दीपक मोमीन. आपण व्यासपीठावर आप फोटोग्राफरने आणि इतरांनी ताबडतोब फोटो एक तासानंतर फोन करा. कार्यक्रमाच्या बबन गायकवाड, कुमारी मानसी राजेंद्र विश्वास बोरसे, ज्योत्स्ना शरद विद्यार्थ्यांनी व्यासपीठावर जायचं आहे. कुमारी 90.40% मार्क ही विद्यार्थिनी जान्हवी या आदर्श हायस्कूल हिसवाची विद्यार्थिनी दीपिका यश मिळवलेलं आहे. दीपिका अशोक गांगुर्डे शाळा सौंदाणे, कुमारी वेदिका ज्ञानेश्वर बच्छाव
वेदांत देवेंद्र भाग्यश्री विलास मराठे, जयप्रसाद बाबाजी खैरनार.
ठाकरे कौतुक केलं पाहिजे. भावना विद्यार्थी कर्मचारी आहेत त्यांच्या पाय सोनल अविनाश उमेश पवार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.